नमस्कार भक्त हो, आज आम्ही तुमच्यासाठी श्रावण महिना आणि कृष्ण जन्माष्टमी विशेष भगवान शंकर आणि श्रीकृष्णांची एक पौराणिक कथा घेऊन आलो आहोत. जे भक्त ही कथा शेवटपर्यंत ऐकतील त्यांच्या सर्व चांगल्या इच्छा हरिहर पूर्ण करतील. त्यांना कधीही कशाचीही कमतरता भासणार नाही. तर भक्त हो, चला कथेला सुरुवात करूया. एकदा महादेव शिवशंभूंना भगवान श्रीकृष्णांचे बालरूप पाहण्याची इच्छा झाली. तेव्हा त्यांनी एका योग्याचा वेश धारण केला आणि गोकुळातील नंदभवनाबाहेर मैया यशोदेच्या दाराशी पोहोचले. भगवान शिवशंभूंनी हाक मारली आणि म्हणाले, अलक निरंजन, माई भिक्षा वाढ. अलक निरंजन, प्रभू कुठे आहात? आणि मग भगवान भोलेनाथ भजन म्हणू लागले. मैया यशोदा त्यावेळी श्यामसुंदर बाळ गोपाळाचा शृंगार करत होती. ती आपल्या छोट्याशा बाळाला तयार करण्यात इतकी मग्न होती की बाहेर उभ्या असलेल्या त्या योगींचा आवाज तिला ऐकूच गेला नाही. योगींच्या वेशातील भोलेबाबांनी पुन्हा एकदा हाक मारली, पण आतून काहीच प्रतिसाद मिळाला नाही. त्याचवेळी त्या गावातील एक वृद्ध गोपी तिथून जात होती. अचानक त्या गोपीची नजर त्या योगी संन्यासीवर पडली. तिने योगींना प्रतीक्षा करत असताना पाहिले, म्हणून ती त्यांच्याजवळ गेली आणि योगींना म्हणाली, बाबा, तुम्ही कोणाला आवाज देत आहात? तेव्हा योग्याचा वेश घेतलेले भगवान शंकर म्हणाले, हे माते, मी या घरातील गृहलक्ष्मीला आवाज देत आहे, पण या घरातून कोणीच मला भिक्षा देण्यासाठी येत नाहीये. मी खूप वेळेपासून हाक मारत आहे. तेव्हा त्या गोपीने विचारले, बाबा, तुम्हाला भिक्षा हवी आहे का? भगवान शिवशंकर म्हणाले, हो माते, मला भिक्षा हवी आहे. मग गोपी म्हणाली, बाबा, पण मला इथे कोणीच दिसत नाहीये. तुम्ही माझ्या घरी चला, मी तुम्हाला भिक्षा देते. तुम्ही माझ्याकडून जे काही मागाल ते मी तुम्हाला देईन. तेव्हा भगवान भोलेनाथ म्हणाले, माते, मी ज्या दारात भिक्षा मागायला जातो तिथे मला काही मिळाले तर ठीक, परंतु मी नंतर दुसऱ्या दारात जात नाही. तेव्हा गोपी म्हणाली, बाबा, तर मग आज तुम्ही उपाशीच राहाल. भोले बाबा म्हणाले, जशी प्रभूंची इच्छा. तेव्हा गोपी म्हणाली, नाही बाबा, जर आमच्या गावात येऊन कोणी असेच उपाशी राहिले तर ते संपूर्ण गोकुळासाठी लज्जास्पद आहे. तुम्ही इथेच थांबा, मी आत जाऊन पाहते की राणी यशोदा कुठे आहे. असे म्हणत गोपी नंदभवनात गेली. तिने पाहिले की मैया यशोदा श्याम सुंदरला सजवत होती आणि त्याला अंगाई म्हणून झोपवत होती. इकडे बाहेर उभे असलेले भगवान शंकर मनात म्हणू लागले की जर मला प्रभूंचे दर्शन झाले नाही तर मी इथून जाणार नाही. गोपी आत जाते आणि मैया यशोदाला म्हणते, राणी यशोदा कुठे आहात? मग मैया यशोदा म्हणतात, या काकी, काय झालं? मग गोपी म्हणाली, राणी यशोदा, एक योगी खूप वेळेपासून भिक्षेसाठी तुमच्या दारात उभा आहे. तुम्हाला त्याचा आवाज ऐकू आला नाही का?
तेव्हा मैया यशोदा म्हणाल्या, नाही तर मला कोणताही आवाज ऐकू आला नाही. मग गोपी म्हणाली, अहो त्याला लवकर कोणीतरी भिक्षा द्या, तो एखादा महान संत वाटत आहे. तेव्हा मैया यशोदा म्हणाल्या, ठीक आहे, जर तुम्ही असे म्हणत असाल तर मी त्यांना काहीतरी देऊन येते. मग गोपी म्हणाली, मी असा योगी कधीच पाहिला नाही. मैया यशोदा म्हणाल्या, त्या योग्यामध्ये असे काय विशेष आहे? गोपी म्हणाली, त्याचे कपाळ सूर्यासारखे तेजस्वी आहे आणि बघा ना किती मोठा नियम आहे त्याचा. तो ज्या दारात जाऊन भिक्षा मागतो तिथूनच भिक्षा घेतो आणि जर त्याला तिथे भिक्षा मिळाली नाही तर तो उपाशी परत जातो. तेव्हा मैया यशोदा म्हणाल्या, अहो काकी, तुमचे बोलणे ऐकता ऐकता मी तर त्यांना भिक्षा द्यायलाच विसरले. मी लगेच जाते. मग मैया यशोदा पेटीतून पैसे आणि एक मोत्याचा हार काढत म्हणाल्या, जर ते महात्मा इतके महान आणि दिव्य आत्मा आहेत तर मी हा मौल्यवान मोत्यांचा हार त्यांना देते. इकडे बाहेर उभे राहून भगवान शिवशंभू मनातल्या मनात श्याम सुंदरशी बोलत होते. प्रभू, तुम्ही दर्शन देण्यास इतका संकोच का करत आहात? तेव्हा श्यामसुंदर म्हणाले, मी धन्य आहे की तुम्ही तुमच्या सेवकाच्या घरी आला आहात आणि या सेवकाचे फळ स्वीकारत आहात. मग यशोदा मैया श्यामसुंदरला पाळण्यात ठेवून भिक्षेचे ताट घेऊन गोपीसह घराबाहेर आली. शिवशंभू योगींच्या वेशात तिथे वाट पाहत होते. योगींच्या वेशातील शिवशंभूंना पाहून मैया यशोदा त्यांना अभिवादन करत म्हणाल्या, बाबा, कृपया मला उशीर झाल्याबद्दल माफ करा. मी माझ्या लल्लाचा शृंगार करत होते. तेव्हा योगी म्हणाले, माते, तुला अशा दिव्य बालकाच्या सेवेचे सौभाग्य प्राप्त झाले आहे. तू धन्य आहेस. मलाही त्या बालकाचे दर्शन घेण्याची इच्छा आहे. तेव्हा मैया यशोदा म्हणाल्या, बाबा, कृपया मला माफ करा. मी नुकतीच त्याला अंघोळ घातली आहे. त्याला थंड हवा लागेल म्हणून मी त्याला यावेळी बाहेर आणू शकत नाही. मग योगी वेशातील भगवान शिवजी म्हणाले, हे माते, मी तुझ्या दाराशी आलो आहे. माझी ही छोटीशी विनंती पण तू स्वीकार करू शकत नाही का? तेव्हा मैया यशोदा म्हणाल्या, नाही करू शकत बाबा, मी माझ्या लल्लाला बाहेर नाही आणू शकत. कृपया ही भिक्षा स्वीकारा आणि मला क्षमा करा. योग्याच्या वेशातील भगवान शंकर भिक्षेच्या भांड्याकडे पाहून म्हणाले, माता, हे मोत्यांचे अलंकार आणि धन तर माझ्यासाठी दगडाचे तुकडे आहेत. हे माझ्या काय कामाचे? मला यांचा कसलाही मोह नाही. जर तुम्हाला असे हिरे मोती पाहिजे असतील तर माझ्याकडून घ्या, परंतु मला त्या दिव्य बालकाचे दर्शन घडवा. हीच माझी भिक्षा आहे. योग्यांच्या वेशातील शंभू महादेवांनी त्यांच्या कमंडलूतून काही हिरे आणि मोती काढले आणि ते मैया यशोदेच्या भिक्षेच्या भांड्यात ठेवले. ते पाहून मैया यशोदा आणि गोपी आश्चर्यचकित झाल्या.
मैया यशोदा गोपीला म्हणाल्या, मला असे वाटत आहे की हा साधू कोणी मायावी आहे, म्हणूनच तर तो काहीही बोलत आहे आणि हट्ट करत आहे. गोपी शांतपणे मैया यशोदेच्या उदास चेहऱ्याकडे पाहत उभी होती. मग मैया यशोदा पाणावलेल्या डोळ्यांनी त्या योगींच्या वेशातील शिवशंभूंना म्हणाल्या, हे बघा बाबा, तुमच्यासारखे असे अनेक मायावी याआधीही आले आहेत. ते सर्वजण अशाच प्रकारे गोडगोड बोलतात की तुमचा लल्ला एक अतिशय दिव्य मुलगा आहे, मला त्याला पाहू द्या, त्याला माझ्या मांडीवर द्या. मग ते सर्वजण त्याचे नुकसान करण्याचा प्रयत्न करतात. माझ्या लल्लाने तुम्हा सर्वांचे काय बिघडवले आहे की तुम्ही सर्वजण त्याचे शत्रू बनून बसले आहात. मग खूप कठोर शब्दात मैया यशोदा म्हणाल्या, भिक्षा पाहिजे असेल तर घ्या, नाहीतर तुम्ही इथून जाऊ शकता. मी माझ्या लल्लाला मुळीच बाहेर आणणार नाही. योगींच्या वेशातील शिवशंभू म्हणाले, माते, इतके कठोर होऊ नकोस, मी खूप दूरवरून आलो आहे. तेव्हा मैया यशोदा म्हणाल्या, तुम्ही कैलास पर्वतावरून जरी आले असलात तरी मी माझ्या लल्लाला तुम्हाला दाखवणार नाही. जर तुम्ही कैलास पर्वतावरूनच आले आहात तर तुम्ही तिथेच भगवान शंकरांचे दर्शन करायचे ना, इथे का आला आहात? योगींच्या वेशातील भगवान शिवशंभू म्हणाले, मैया, तू खूप भोळी आहेस. प्रभूंचे साक्षात दर्शन करणे काही कठीण काम नाही, पण त्यांच्या बालरूपाचे दर्शन करणे फार दुर्मिळ आहे. म्हणूनच मी दर्शनाच्या इच्छेने तुमच्या दाराशी आलो आहे. कितीतरी युगांनंतर हे दर्शन करायला मिळते. परंतु मैया यशोदा काही केल्या ऐकेनात. त्या म्हणाल्या, बाबा, मला क्षमा करा, काहीही झाले तरी मी माझ्या लल्लाला बाहेर आणणार नाही. माझ्या पतींची आज्ञा आहे, काहीही झाले तरी कोणत्याही अनोळखी व्यक्तीसमोर लल्लाला आणायचे नाही. मैया यशोदा आणि भगवान भोलेनाथ यांच्यात हा वाद चालू होता. सर्व देवदेवता स्वर्गात उभे राहून हा वाद पाहत होते. मग त्यांनी विचार केला की असे तर काहीच होणार नाही. भगवान भोलेनाथांना तर मैया यशोदा त्यांच्या लल्लाला पाहूच देणार नाहीत. मग त्यांनी देवी पौर्णिमेला एका गोपीचे रूप धारण करायला लावले आणि जिथे हा वाद चालू होता तिथे पाठवले. देवी पौर्णिमा त्यांच्याजवळ पोहोचल्या आणि म्हणाल्या, अहो यशोदा राणी, ही कोणी अनोळखी व्यक्ती नाहीये. मी यांना खूप चांगले ओळखते. मी तुम्हाला सांगितले होते ना की गोकुळात येण्यापूर्वी मी काशीमध्ये राहत होते, तिथेच मी यांना पाहिले होते. हे तर खरोखर एक परमदैवी शक्ती आहेत. हे तर शक्तीचे अधिपती आहेत. असे म्हणून देवी पौर्णिमा डोळ्यात अश्रू आणून भगवान शंकरांच्या पायांवर नतमस्तक झाल्या. मग मैया यशोदाला म्हणाल्या, यशोदा राणी, यांना लल्लाला पाहू द्या. यांचे आशीर्वाद मिळाल्यानंतर तुमचा लल्लाही खूप आनंदी होईल. तेव्हा मैया यशोदा देवी पौर्णिमा मातेला म्हणाल्या, तुम्ही खरे बोलत आहात का? मैया यशोदा पुढे म्हणाल्या, पण यांची वेशभूषा तर पहा, लांब लांब जटा, अंगावर राख, गळ्यात सापांचा हार. लल्ला तर यांना पाहून घाबरेल. नाही बाबा, मी लल्लाला आणणार नाही.
बिचाऱ्या निष्पाप मैयाला काहीच कल्पना नव्हती की भगवान शिवशंकर स्वतः त्यांच्या दारात आले आहेत. मैया यशोदेचे असे शब्द ऐकून देवी पौर्णिमा म्हणाल्या, नाही यशोदा राणी, यांच्या तर फक्त दर्शनाने सर्व भीती नष्ट होतात, सर्व अडथळे दूर होतात. तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवा, मी तुम्हाला काहीही खोटे सांगत नाही. आता त्यांना पाठिंबा देत दुसरी गोपीही म्हणू लागली, अहो यशोदा राणी, या पौर्णिमा मावशी तर कधीच खोटे बोलत नाहीत. तुम्हाला आठवतंय का, जेव्हा त्या पहिल्यांदा गोकुळात आल्या होत्या तेव्हा त्यांनी तुम्हाला आशीर्वाद दिला होता की तुम्हालाही लल्ला होईल. त्यावेळी तर तुम्ही सर्वांनीच आशा सोडली होती. त्या तर नेहमीच सत्य बोलतात, म्हणून निदान त्या काय म्हणत आहेत ते तरी ऐका. मैया यशोदा पौर्णिमा मावशीला म्हणाल्या, मी लल्लाला घेऊन येईन, पण मी त्याला यांच्या हातात देणार नाही. देवी पौर्णिमा म्हणाल्या, ठीक आहे, पण लल्लाला घेऊन तर या, यांना दुरून तरी त्यांचे दर्शन घेऊ द्या, लवकर जा. मग मैया यशोदा श्यामसुंदरला घेण्यासाठी नंदभवनात जातात आणि आत जाऊन श्यामसुंदरला आपल्या हाताने उचलून घेत म्हणतात, अरे लल्ला, चला, तुम्हाला भेटायला कुणीतरी आले आहे. मैया यशोदा श्यामसुंदरला बाहेर घेऊन येतात. योग्याच्या वेशभूषेतील शिवशंभू त्यांना पाहून प्रेमाने भारावून जातात. श्यामसुंदरच्या बालरूपाकडे एकटक पाहत राहतात. ज्याप्रमाणे चकोर पक्षी पौर्णिमेच्या रात्री चंद्राकडे पाहत राहतो, त्याचप्रमाणे भगवान शिवशंभूही लल्लाकडे एकटक पाहत राहिले होते. भगवान शिवशंभू आपल्या लाडक्या श्यामसुंदरचे बालरूप पाहून त्यांना नमस्कार करतात. श्यामसुंदरच्या चेहऱ्यावरही गोड हास्य येते. मग श्यामसुंदरकडे पाहून मैया यशोदाला म्हणतात, माते, जर तुमची आज्ञा असेल तर मी माझे डोके यांच्या पायावर ठेवू इच्छितो. तेव्हा मैया यशोदा म्हणतात, नाही नाही, मी कोणालाही माझ्या लल्लाला स्पर्शही करू देणार नाही. तेव्हा पौर्णिमा मावशी योगी वेशातील शिवशंभूंना म्हणतात, बाबा, आधी मला तुमचे पाय द्या. असे म्हणत पौर्णिमा माता शिवशंभूंचे पाय घेतात आणि ते श्यामसुंदरच्या कपाळावर ठेवतात. शिवशंभूंचे पाय श्यामसुंदरच्या कपाळावर पडताच श्यामसुंदर मनातल्या मनात भगवान शिवशंभूला म्हणतात, प्रभू, खूप खूप धन्यवाद. भगवान शिव श्याम आणि त्यांच्या आईमधील प्रेम पाहून म्हणतात, हा कसला न्याय आहे स्वामी? आम्ही इतक्या दूरवरून तुमचे बालरूप पाहण्यासाठी आलो आहोत आणि तुम्हाला आलिंगनही देऊ शकलो नाही. ज्यांच्या श्रीचरणांपासून निघालेल्या पवित्र गंगेला आम्ही आमच्या डोक्यावर धारण करतो, त्या श्रीचरणांना एकदा तरी स्पर्श करू द्या. मग भगवान शिव त्यांच्या शरीराचे एक अदृश्य प्रतिबिंब घेऊन श्री श्यामसुंदर यांच्या चरणांना स्पर्श करतात आणि पुरुषसूक्त म्हणून त्यांची स्तुती करतात. त्यानंतर योग्यांचा वेश घेतलेले भगवान शिवशंभू मैया यशोदेला म्हणतात, माते, या तहानलेल्या डोळ्यांना या दिव्य बालकाचे दर्शन घडले, मी धन्य झालो. मैया यशोदा म्हणतात, बाबा, आता तरी तुम्ही भिक्षा घ्या.
तेव्हा भगवान शिव म्हणतात, तुमचे हिरे मोती हे दगड तुम्हालाच ठेवा, त्यांचा मला काय उपयोग? तुमच्या लल्लाला पाहून मी तर खूप श्रीमंत झालो आहे, हीच माझी भिक्षा होती. आणि असे म्हणून योग्याच्या वेशभूषेतील शिवशंभू तिथून अंतर्धान होतात. असे अनोखे दृश्य पाहून स्वर्गातील सर्व देवदेवता प्रसन्न होतात आणि फुलांचा वर्षाव करू लागतात. भगवान भोलेनाथ आणि श्रीकृष्णांच्या दर्शनाची ही कथा जो कुणी ऐकतो त्याला भगवान श्रीकृष्णाचे बालरूप पाहण्याचे भाग्य मिळते आणि पुण्याचे फळ देखील मिळते. तर भक्तजन हो, भगवान शंकर आणि श्रीकृष्णांची ही कथा तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा आणि कमेंटमध्ये हरहरमहादेव आणि jayshreekrishna लिहायला विसरू नका. तुम्हाला ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.